नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपलं हृदय हे खूप इम्पॉर्टंट असतं, म्हणून आपल्या हृदयाला आपल्याला निरोगी ठेवायचं असतं. आजच्या युगामध्ये तुम्ही बघताय की आजच्या ह्या लाईफस्टाईलमुळे आपण आपल्या आरोग्याकडे, आपल्या शरीराकडे, आपल्या हेल्थकडे प्रॉपर लक्ष देत नाही. त्यामुळे तुम्ही बघताय की हार्ट अटॅकचं प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलं गेलंय. तर रिझन एकच आहे की आपली डेली लाईफस्टाईल कशी आहे. आपण जास्तीत जास्त जंक फूडकडे ओरिएंट झालो आहे. जंक फूडचा आपण जास्तीत जास्त आपल्या डाएटमध्ये आपण कन्झ्युम करतोय. भरपूर अशी कारणं आहेत जे की हार्ट अटॅकसाठी मेजर रोल प्ले करत आहे. म्हणून मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशा वेगवेगळ्या टिप्स जे की आपलं हृदय निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला खूप खूप मदत करेल. परंतु व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं हृदय हे प्रॉपर आणि निरोगी ठेवायचं असेल तर तुम्हाला दररोज व्यायाम करावा लागेल. व्यायाम करायचं म्हणजे काय की जर तुम्ही रोज 30 ते 40 मिनिटे व्यायाम केला, म्हणजेच काय, त्यामध्ये तुम्ही जॉगिंग करत असाल, रनिंग करत असाल किंवा जिमला जात असाल तर हे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या हृदयासाठी खूप इम्पॉर्टंट असू शकतं. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं हृदय हे निरोगी ठेवायचं असेल तर मिठाचं प्रमाण आपल्या आहारामध्ये कमी करायचं आहे. कारण मिठामध्ये असतं सोडियम आणि सोडियम जो क्लोराईड असतो तो आपल्या जर त्याचं कन्झम्पशन जास्त झालं तर आपला ब्लड प्रेशर वाढू शकतो. ब्लड प्रेशर जर वाढला तर आपल्या हृदयाचा जो लोड आहे तो पण वाढू शकतो. म्हणून काय की मिठाचं प्रमाण आपल्या डाएटमध्ये खूप कमी असायला पाहिजे. नेक्स्ट टिप आहे मित्रांनो की आपलं जे हृदय आहे त्याला निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला संतुलित आहार घ्यायचा आहे. संतुलित आहार घ्यायचा आहे म्हणजे काय, आपल्या आहारामध्ये पालेभाज्यांचा समावेश करायला पाहिजे. त्यानंतर आपण फ्रुटचा समावेश करू शकतो. त्यानंतर आपण जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही फिशेस वगैरे खाऊ शकता, कारण फिशेसमध्ये ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स असतं जे की हृदयाचे जे डिसऑर्डर आहे, डिसीज आहे, त्याला कमी करण्यामध्ये खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतं. नेक्स्ट आहे मित्रांनो की अल्कोहोलचं कन्झम्पशन. म्हणजेच काय, तुम्ही बघताय की खूप लोक जे आहे ते अल्कोहोल कन्झम्पशन खूप प्रमाणामध्ये करत असतात. एका लिमिट पर्यंत अल्कोहोलचं कन्झम्पशन केलेलं नेहमी चांगलं असतं, परंतु जर अल्कोहोलचं कन्झम्पशन खूप जास्त वाढलं तर याचा इम्पॅक्ट आपल्या लिव्हरवरती तर होतोच, तर अल्टिमेटली याचा इम्पॅक्ट आपल्या हृदयावरती सुद्धा होऊ शकतो. त्यानंतर आहे धूम्रपान. धूम्रपान जर आपण करत असू, म्हणजे स्मोकिंग वगैरे जर आपण करत असू तर याचा इम्पॅक्ट आपल्या फुफ्फुसावरती तर होतोच, परंतु जर फुफ्फुस खराब झालं तर त्याचा इम्पॅक्ट आपल्या सर्क्युलेटरी सिस्टमवरती सुद्धा होऊ शकतो. म्हणून धूम्रपान करणे नेहमी टाळावे. त्यानंतर नेक्स्ट आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे की आपलं वजनावरती आपलं नियंत्रण असलं पाहिजे. म्हणजेच काय, आपलं वजन हे लिमिटमध्ये असलं पाहिजे. वजन जर वाढलं तर याचे इम्पॅक्ट आपल्या शरीरावरती दिसून येतात. तर वजन कमी करण्यासाठी तुम्ही रनिंग करू शकता, जॉगिंग करू शकता. तर मित्रांनो, हे सर्व होते वेगवेगळे टिप्स की जे आपलं हृदय आहे त्याला निरोगी ठेवण्यासाठी खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करू शकतात. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला इन्फॉर्मेशन आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि ह्या ज्या टिप्स आहेत ते फॉलो करायला सुरुवात करा. होप सो की तुम्ही ह्या टिप्स फॉलो कराल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.